नमस्कार, Ashwini's Annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर अळूवडी पहा काय मस्त अशी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण अळूवडी बनवतो ना त्यावेळेला आपली जी अळूवडी आहे ना ही जास्त तेलकट होते किंवा तेल जास्त ओढते, कुरकुरीत होत नाही, नरम पडते. तर, तर असं होऊ नये ना, तर त्यासाठी आपल्याला तांदळाच्या पिठाबरोबर एक खास जिन्नस वापरायची आहे. त्यामुळे आपली जी अळूवडी आहे ना मस्त अशी खमंग कुरकुरीत होणार आहे. आणि छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा इथे मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुमची अळूवडी अजिबात बिघडणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुमचीसुद्धा अळूवडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अळूची पानं छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. साधारणतः पंधरा हे काही मोठे आणि काही छोटे असे टोटल पंधरा पाने या ठिकाणी मी घेतलेले आहे. अळूचे पानं आपल्याला स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्याला पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहे. कोरडे झाल्याच्या नंतर आपण याला जे पीठ लावू ना ते पातळ होणार नाही, त्यासाठी पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला हे कोरडे करून घ्यायचे आहे. तर मी छान असे सर्व जे पानं आहे ना ते कोरडे करून घेणार आहे, जेणेकरून या पानांवरती कुठेही पाणी राहणार नाही. आणि बऱ्याचदा जेव्हा आपण अळूच्या पानांसाठीचं जे पीठ भिजवतो ना ते कधीतरी जास्त होतं किंवा कमी होतं, तर असं होऊ नये यासाठी परफेक्ट मेजरमेंटसुद्धा इथे मी पिठाचं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व पानं मी छान स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्यानंतर पाठीकडचा जो कडक भाग आहे, शिरांचा भाग आहे, तो आपल्याला सुरीने काढून टाकायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण ह्याला जे पीठ लावू ना आणि ते व्यवस्थित बसेलही आणि आळूवडीचा रोलसुद्धा सुटणार नाही, फाटणार नाही किंवा तुटणार नाही. यासाठी आपल्याला हा जो कडक भाग आहे ना शिरांचा हा पूर्णपणे काढून टाकायचा आहे. म्हणजे हा देठाकडचा जो भाग थोडा जास्त कडक असतो ना तो थोडा जास्त काढायचा आहे. जर तुम्ही अगदीच कोवळी पानं घेतले ना तर त्याला काही शिरा वगैरे जास्त नसतात, ते फक्त आपल्याला लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आणि अळूची वडी बनवताना शक्यतो अशी काळ्या देठाची जी अळू असते ना तीच घ्यायची आहे, ती घशामध्ये खवखवत नाही. जी पांढरी अळू असते ना ती भाजीसाठी असते आणि अळू वडी जेव्हा आपण बनवतो ना तर त्यासाठी आपल्याला ही काळ्या देठाची किंवा ही चॉकलेटी दांडे ज्याला असतात ना ती पानं आपल्याला अळूवडीसाठी घ्यायची आहे. ती अजिबात घशामध्ये खवखवत नाही किंवा बऱ्याचदा अळूची पानं आपण अळूवडीसाठी जेव्हा निवडतो ना तर ते आपल्याला शक्यतो अशी चॉकलेटी देठाची, कडेलासुद्धा चॉकलेटी रंग असतो ना अशीच पानं घ्यायची आहे. जी पांढरी अळू असते ना ती वड्यांसाठी घ्यायची नसते, ती फक्त भाजीसाठी वापरायची असते. तर आता ह्या शिरा पुन्हा एकदा आपण लाटण्याने मोडून घेऊया, म्हणजे आपलं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित बसेल आणि रोल करताना कुठेही हा मोडणार नाही किंवा तुटणार नाही. तर सर्व पाने मी छान अशी लाटण्याने लाटून घेत आहे. पाने इथं सर्व लाटून झालेली आहे. आता ह्या अळूच्या वड्यांसाठीचं एक सुकं वाटण आपल्याला तयार करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या कळ्या, एक इंच आलं घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी न टाकताच हे वाटण आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड वाटलं तरीही चालेल. आता वड्यांना लावण्यासाठी आपल्याला जे पीठ आहे ना ते भिजवायचं आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण पानांसाठीचं जे पीठ भिजवतो ना त्याचा अंदाज काही व्यवस्थित येत नाही किंवा परफेक्ट येत नाही, कधीतरी कमी होतं किंवा कधी जास्त होतं. आता इथे मी साधारणतः पंधरा ते सोळा एवढे पानं घेतलेले आहे, काही मध्यम आकाराचे आहे, काही मोठ्या आकाराचे आहे. तर त्यासाठी इथे मी दीड कप एवढं घरातलं जे रेग्युलरवालं बेसन पीठ आहे ना तेच घेतलेलं आहे. तर हे अगदी परफेक्ट आहे आणि हे जे पीठ आहे ना भिजवताना सुद्धा काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. जे वाटण आपण वाटून घेतलेलं होतं त्यातला यामध्ये टाकून घेऊया. थोडासा हिंगही टाकून घेऊया. कुठलाही बेसनाचा पदार्थ असतो ना त्यामध्ये हिंग जरूर वापरा, त्यामुळे टेस्टही छान येते. आणि सोबतच आपल्याला पाव चमचाभर इथे हळद पावडर घालायची आहे. एक चमचाभर आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. आपण सुरुवातीला हिरवी मिरचीही घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त तुम्ही या ठिकाणी करू शकता. एक चमचाभर धने जिरे पावडर यामध्ये मी घातलेले आहे. सोबतच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि अळूवडी छान अशी खुसखुशीत खमंग व्हावी याकरता मी भरपूर सारे यामध्ये तीळ घातलेले आहे. साधारणतः चार चमचे इथे मी पांढरे तीळ घातलेले आहे. पांढऱ्या तिळांमुळे अळूवडी जी आहे ना मस्त अशी खुसखुशीत तयार होती. त्यानंतर आपल्याला यामध्ये चिंचगुळाचं पाणी घालायचं आहे. चिंचगुळाच्या पाण्यामुळे अळूवडीला खूप छान अशी टेस्ट येते आणि बऱ्याचदा काही अळूची पानं जी असतात ना ती घशामध्ये खवखवतात, तर असं होऊ नये यासाठी चिंचगुळाचं पाणी वापरायचं आहे किंवा अर्ध्या लिंबाचा रस जरी वापरला ना याऐवजी तरीही चालेल. पीठ थोडंसं मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एक चमचाभर आपल्याला तो खास पदार्थ म्हणजे इथे एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. त्यामुळे अळूवडी अगदी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. तर तांदळाच्या पिठाबरोबर एक चमचा कॉर्नफ्लॉवर नक्की वापरा, अळूवडी छानच एकदम कुरकुरीत अशी तयार होते. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण घट्टच ठेवायचं आहे. अजिबात जास्त पाण्याचा वापर न करता, जास्त पीठ पातळ न करता थोडंसं मध्यम घट्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता मी साधारणतः अगदी पाव कप एवढं पाणी हे पीठ भिजवण्यासाठी मला लागलेलं आहे, कारण चिंचगुळ्याचंही पाणी होतं आणि त्यानंतर अगदी पाव कपापेक्षा थोडंसं कमीच पाणी मला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ना ते आपल्याला अशा पद्धतीचं ठेवायचं आहे. जास्त आपण पातळ हे पीठ करायचं नाही, नाहीतर बऱ्याचदा अळूवडीचा रोल बनवताना ते अळूवडीच्या बाहेरसुद्धा निघतं. तर ही गोष्ट आपल्याला पीठ भिजवताना लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर एखादं मोठं भांडं खाली ठेवायचं आणि त्यावरती अशा पद्धतीने पसरवायचं आहे. यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे वापरण्याची अजिबात गरज नाही, कारण बरेच जण यामध्ये खाण्याचा सोडासुद्धा वापरतात. तर आता यामध्ये मी खाण्याचा सोडा वगैरे काहीही वापरलेलं नाही. छान असं अळूच्या पानांना हे मिश्रण मी अगदी पातळ असं लावायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे की मी कशा पद्धतीने हे पीठ लावत आहे, अगदी सेम तसंच तुम्हालाही लावायचं आहे. आता एक पान मी ह्या बाजूने ठेवलं ना, उलट पुलट करत आपल्याला ह्या पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. तर साधारणतः इथे मी पाच हे पानांना पीठ लावून घेणार आहे किंवा तुम्ही जास्तसुद्धा पानं ठेवून मस्त असा याचा रोल बांधू शकता. फक्त पीठ पातळ जर असेल ना तर त्याचा रोल व्यवस्थित होत नाही, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर साधारणतः इथे पाच पानांना मी छान असं पीठ लावून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी माझे जे पानं होते ना मध्यम आकाराचे होते, त्यामुळे मी ते पाच पानं घेतलेले आहे. तुमचे अगदीच छोटे छोटे पानं असेल ना तर त्यावेळेला तुम्ही थोडेसे जास्तही पानं घेऊ शकता. हे जे मध्यम पानं आहे ना त्याचं मी तुम्हाला पिठाचा जे मेजरमेंट आहे ना ते तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर साधारणतः पंधरा ते सोळा पानांसाठीचं जे पीठ आहे ना ते आपण इथे भिजवलेलं आहे. यामध्ये कुठेही पानं शिल्लक राहत नाही किंवा पीठही शिल्लक राहत नाही. तर अगदी परफेक्ट असं मेजरमेंट घेऊन हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता सुरुवातीची जी बाजू आहे ना तीसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित दुमडून घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा छान पीठ लावायचं आहे आणि हळूहळू आपल्याला हा रोल वळायचा आहे आणि अगदी टाईट जितका जमेल तितका टाईट रोल आपल्याला हा बनवायचा आहे, कारण त्यामध्ये कुठेही हवेची पोकळी शिल्लक राहता कामा नये. अगदी तुम्ही पहिल्यांदाच जरी बनवले ना तरीही परफेक्ट जमल. अगदी सोपी ही रेसिपी आहे, कुणालाही जमेल इतकी सोपी ही अळूवडीची रेसिपी आहे आणि खायला म्हणाल ना तर अतिशय जबरदस्त भन्नाट लागते. जरूर ट्राय करून पहा. तर आता हा रोल माझा या ठिकाणी तयार होत आहे आणि अगदी शेवटची बाजू राहिलेली आहे ना तीसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे. तर आता सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले रोलसुद्धा या ठिकाणी आता मी बनवून घेणार आहे. तर हे पहा, मस्त असा रोल या ठिकाणी तयार झालेला आहे. नंतर असा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखं पीठसुद्धा पसरलं जातं. तर सेम पद्धतीने बाकीचे राहिलेले जे रोल आहे ते मी आता बनवून घेणार आहे. इथे माझ्याकडे स्टीमरची प्लेट आहे, त्याला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे आपण वाफवणार आहेत किंवा कढाईमध्ये सुद्धा तुम्ही हे वाफवू घेऊ शकता किंवा कुकरमध्ये कुकरच्या दोन शिट्ट्या काढून सुद्धा हे रोल छान असे वाफले जातात, छान असे व्यवस्थित आतमध्येपर्यंत शिजले जातात. तर छान असे आपण आता हे या प्लेटमध्ये ठेवून घेतलेले आहे. आता हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, कारण बेसन पीठ आहे ना थोडं शिजायला वेळ लागतो, त्यामुळे अगदी पंधरा ते वीस मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती आपण हे छान असे शिजवून घेऊया. झाकण ठेवून देऊया आणि आपण आता हे शिजवून घेऊया. एक पंधरा ते वीस मिनटं या ठिकाणी झालेली आहे. वड्या छान अशा वाफल्या गेलेल्या आहे. तुम्हाला दिसत असेल वरतून रंग चेंज झालेला आहे, म्हणजे वड्या आपल्या छान व्यवस्थित शिजल्या आहे. किंवा टूथपिकने आपण चेक करून बघायचं आतमध्ये व्यवस्थित पीठ शिजलं आहे की नाही. जर आपली टूथपिक क्लीन निघाली तर आतमध्ये आपल्या ज्या वड्या आहे ना ह्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे, किंवा थोडंसं पीठ लागलं तर अजून पाच एक मिनटं त्याला अजून शिजवून घ्यायचं. तर आता आपल्या वड्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. ह्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या किंवा फ्रीजमध्ये ठेवायच्या दहा मिनटासाठी आणि त्यानंतर कट करायचं, कारण जर गरम गरम असताना कट केलं ना तर पीठसुद्धा थोडंसं मऊ असतं, त्यामुळे सुरीला चिकटण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे फ्रीजमध्ये एक दहा मिनटं याला थंड करून घ्यायचं किंवा नॉर्मल टेम्परेचरला पंख्याखाली याला थंड करून त्यानंतरच आपल्याला ह्या वड्या कट करायच्या आहे. तर पहा, मस्त अशा वड्या कट होत आहे. तुम्हाला जाड पातळ जशा वड्या कट करायच्या तशा तुम्ही या ठिकाणी करू शकता. मस्त अशा आपल्या ह्या वड्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. आतमध्ये पीठसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. मस्त अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहे, तुम्हाला दिसत असेल. आता ह्या ज्या वड्या आहे ना मी ते शॅलो फ्राय करणार आहे, तुम्ही याला डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. आता ह्या वड्या अगदी आठ ते पंधरा दिवस मी फ्रीजमध्ये ठेवल्या ना तर अजिबात खराब होत नाही, उलट त्यापेक्षाही जास्त टिकतात. फक्त आपल्याला छान व्यवस्थित एखाद्या डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. तर ह्या वड्या आपल्याला बऱ्याच दिवस टिकतात आणि वाटेल तेव्हा अगदी वेळेवर तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. तर आता यातल्या काही वड्या ज्या आहे ना मी इथे कट करून घेतलेल्या आहे आणि बाकीचे जे रोल आहे ना ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले आहे. यातल्या एवढ्या ज्या वड्या आहे ना त्या आता शॅलो फ्राय करून घेऊया.
तर थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यात आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. तरी मी अगदीच फक्त तेलावरती ह्या शालो फ्राय करणार आहे किंवा तुम्ही याला छान अशी फोडणी घालू शकता. हिरवी मिरची, लसूणची पेस्ट टाकून मस्त अशा ह्या वड्या थोड्याशा तेलावरती तुम्ही ते शालो फ्राय करू शकता किंवा फोडणी घालू शकता, मस्त लागतात. तर मी मस्त अशा ह्या शालो फ्राय करून घेणार आहे. अगदी कुरकुरीत जोपर्यंत होत नाही, रंग चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या छान मस्त अशा शालो फ्राय करायचे आहे किंवा तुम्हाला तळायचे असेल तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. अलट पलट करत आपल्याला ह्या छान भाजून घ्यायच्या आहे दोन्हीही बाजूंनी. तर हे पहा, मस्त अशी कुरकुरीत ही अळूवडी या ठिकाणी तयार झालेली आहे. काढून घेऊया. तर आपली मस्त अशी क्रिस्पी कुरकुरीत या ठिकाणी अळूवड्या खाण्यासाठी तयार झालेली आहे. खायला तर अतिशय भन्नाट लागतात. अशा तुम्ही बनवून जरी ठेवल्या ना किंवा अशा शालो फ्राय जरी करून ठेवल्या ना, अगदी दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. आणि जर तुम्ही फ्राय न करता फ्रीजमध्ये ठेवल्या तर साधारणतः आठ ते पंधरा दिवस या आरामात टिकतात. तर हे पहा, अजिबात कुठेही जास्त तेलकट झालेली नाही, मस्त अशी खमंग कुरकुरीत ही अळूवडी या ठिकाणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आणि ज्या मी अळूवडीसाठी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्यासुद्धा कशा वाटल्या ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.